नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 अंतर्गत HPC म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड आपण म्हणजे विद्यार्थी प्रगती संच कार्ड इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत प्रत्येक वर्गाचं कसं काढायचं या ठिकाणी मी तुम्हाला मोबाईलची साईन दाखवणार आहेत. मी ते या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट देणार आहेत. पराग NCERT जरी क्रोम ब्राउझर लिहिलं तर त्या ठिकाणी जी साईट येते बघा, जी पहिली साईट येते याची लिंक तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी ही पराग ही संस्था या ठिकाणी ही वेबसाईट ओपन झालेली आहे. या ठिकाणी हे जे तीन टिंब दिसतात बघा, हे जे तीन लाईन दिसते याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी ॲक्टिव्हिटीज आहे बघा, या ॲक्टिव्हिटीजला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड आहेत, याला या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी हे जे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड आलेले आहेत हे बघा, हे जे आलेले आहेत, हे जे पहिले कार्ड दिसते तुम्हाला, हा जो पहिला दिसते हे फाउंडेशन स्टेज आहेत. फाउंडेशनल स्टेज म्हणजे यामध्ये अंगणवाडी शिक्षण ते इयत्ता पहिली दुसरीचं संच आहे, म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड आहे. दुसरं जर पाहिलं आपण या ठिकाणी प्रिपरेटरी स्टेज म्हणजे या ठिकाणी तिसरी ते पाचवीचे यामध्ये होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड आहेत, म्हणजे आपण तिसरी ते पाचव्यापर्यंत घेऊ शकतो. त्याच्यानंतर हा जो मिडल स्टेज आहे या मिडल स्टेजमध्ये सहावी ते आठवीचे वर्ग आपण यात घेऊ शकतो. आणि हा जो आहे सेकंडरी स्टेज यामध्ये आपण नववी ते 12 वर्गापर्यंत आपण घेऊ शकतो. मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारण्यात आलं होतं की आठवी, नववी, दहावी, बारावीचं काय, या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो आपल्यासाठी यात देखील इयत्ता पहिलीपासून म्हणजे इयत्ता म्हणजे अंगणवाडी शिक्षण ते 12वीपर्यंत शिक्षण यापर्यंत हे असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला या ठिकाणी होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. याचीच आता समजा हे जर ओपन केलं आपण या ठिकाणी जे दिसतं बघा पहिल्यापासून, आणि खाली विशेष म्हणजे खाली त्यांनी हे खाली कसं भरायचं हे सांगितलेलं आहे इंग्रजीत. आता आपण एक एक ओपन करून पाहू. समजा मी हा पहिला ओपन करून पाहिलं, Download again, download again. मी जर ओपन केलं, या PDFमध्ये ओपन करायला मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आता हे कार्ड या ठिकाणी ओपन झालं. HPC म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड हे 3-4 विभागात विभागले आहेत. भाग अ, भाग अ 1, भाग अ 2, भाग ब आणि भाग क अशा 4 ठिकाणी तो विभागलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता बघा, या ठिकाणी जनरल माहिती त्याची, हे क्लास ग्रेड 1, ग्रेड 2 म्हणजे पहिला आणि दुसरा वर्ग, आणि अंगणवाडी शिक्षण आहे. कदाचित हे नर्सरी KG 1, KG 2 असं त्या ठिकाणी उल्लेख आहे. ग्रेड 1, ग्रेड 2 म्हणजे पहिला आणि दुसरा वर्ग. त्यानंतर आपण हे दुसरं जर ओपन केलं, डाउनलोड अगेन म्हणा, PDFमध्ये त्याला ओपन करा. ओपन केलं तर यामध्ये देखील तुम्हाला दिसेल बघा, क्लास ग्रेड 3, ग्रेड 4 आणि ग्रेड 5 म्हणजे तिसरी, चौथी आणि पाचवं असं या ठिकाणी तिसरा वर्ग, चौथा वर्ग आणि पाचवा वर्ग यासाठी वापरण्यात येईल. आता या ठिकाणी तिसरा, चौथा, पाचवा झाला. आता सहावी आणि आठवी, सहावी आठवीसाठी हे मिडल स्टेज आहे. याला जर आपण क्लिक केलं, डाउनलोड अगेन म्हणा, या ठिकाणी तुम्ही क्लास पाहणार बघा, सहावा, सातवा, आठवा हे 3 वर्गासाठी चालते. हे आपलं शेवटचं पाहायचं राहिलं बघा, हा सेकंडरी स्टेज आहे. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. पाहू शकता हे बघा, हे क्लास 9वी, 10वी, 11वी आणि 12वी यासाठी ते आपल्याला वापरता येईल. म्हणजे या ठिकाणी अंगणवाडी शिक्षणापासून तर 12वी वर्गापर्यंत हे HPC card उपलब्ध आहे. इथून तुम्ही घेऊ शकता किंवा मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल.
तर या ठिकाणी हे जे खाली दिसतंय बघा तुम्हाला, हे जे दिसतंय 1, 2 आणि हे 3, म्हणजे हे कशा प्रकारे आपल्याला सोडवायचं आहे, म्हणजे या ठिकाणी दाखवलेलं बघा, इंग्रजीत हे इंग्रजीत दिलेलं आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.